शुभ सकाळ. तर आज सकाळी उठल्या उठल्या मी अंगणात आले आणि एवढं सुंदर हे असं गुलाबाचं, देशी गुलाबाचं फूल उमललेलं होतं. पहिलंच फूल आहे या झाडावरचं, तर मला खूपच आनंद झाला हे फूल पाहून. आणि ही अशी रेड कलरची पण भरपूर फुलं आली होती. तर उठल्या उठल्या अशी ही फुलं पाहिली की मन एकदम प्रसन्न होतं. तर मी बागेत फिरत असताना हे जे चेरी टोमॅटो आहेत, तिथे चेरी टोमॅटोला पण भरपूर असे टोमॅटो लागलेले दिसले. सकाळी उठल्या उठल्या पहिला माझा फेरफटका बागेत असतो. तर खूपच लाल भडक असे छोटे छोटे टोमॅटो पण भरपूर लागलेत. आणि हे पहा, हे डफळीचा वेल मी दाखवला आहेच आधी तुम्हाला. तर ह्याला एवढ्या साऱ्या शेंगा लागलेत ना की आता त्या शेंगा तोडता तोडता अगदी नको नको होईल एवढ्या शेंगा लागलेत त्याला एकाच वेलीवर. आणि हा वेल चढलाय चिंचेच्या झाडावर, चिंचेचं झाड आहे त्या झाडावर. तर आता म्हटलं ह्या शेंगा तोडून घ्याव्यात, मग त्यापासून आपल्याला मसाले भात आणि आमटी वगैरे खूप छान होते याची. तर त्याची मी आज रेसिपी तुम्हाला मसाले भाताची रेसिपी दाखवेल आज, आणि नंतर परत दुसऱ्या व्लॉगमध्ये आमटी दाखवेल. तर हे असं फिरताना पहा इतकं छान वाटत होतं ना की अशी मस्त अशी फुलं उमललेली पाहून मन अगदी प्रसन्न होतं सकाळी सकाळी. तर मी आतमध्ये जाऊन पटकन एक टोपली घेऊन आले आणि म्हटलं आता ह्या शेंगा सगळ्या तोडून घ्याव्यात. काळूची आमच्या चालली धावपळ. आणि इथं मी बाहेरून येत होते तर इथे कमळांना पण छान अशी पानं फुटलेत, नवीनच लावलेत आता ही कमळं मी, मस्त अशी पानं फुटलेत त्याला. आणि सकाळी सकाळी एवढी पक्षी फुलपाखरं येत असतात बागेत. तर एक एवढं सुंदर फुलपाखरू मला दिसलं झाडावर, असं फुलांच्यावर बसलेलं. पहा किती छान फुलपाखराचा रंग आहे त्या ब्राउनिश कलरचा. तर ते अगदी मनसोक्त उड्या मारत होतं बागेत. असे हे छोटे छोट्या गोष्टीत पण आपल्याला आनंद घेता येतो. पक्षी, फुलपाखरं, अशी रंगीबेरंगी फुलपाखरं, असे दाटून आलेलं आभाळ, खूप मस्त असं वातावरण. इकडं विहीर आहे आमचा. तर आता मी थोडीशी टोमॅटो घेतले अगोदर तोडून, खूप सारे टोमॅटो आलेत. हे चेरी टोमॅटो खूप औषधी असतात, हे आपल्याला असेही खाता येतात आणि आपण याची चटणी पण करू शकतो.
तर ही झाडं आपोआपच उगवतात, ह्याला काय आपण लावलेलं नाही किंवा काय नाही. ही लिओची लुडबुड चालू आहे मध्ये. तर मी खरं तर शेंगा काढायला आलेली आहे, पण टोमॅटो एवढे लाल भडक पिकलेत ना की टोमॅटो तोडण्याचा मोह मला काय आवरता आला नाही. थोडेसे टोमॅटो पण तोडले मी आणि आता शेंगा तोडायला घेते. खूप सारे शेंगा लागलेल्या आहेत. तर हे आपण घरच्या भाजीसाठी आपण असे वेल लावतो घराच्या आजूबाजूने, त्यामुळं सेंद्रिय पद्धतीने लावलेले आहेत. त्याला कुठल्या प्रकारचं औषध वगैरे फवारत नाही आम्ही. तर असे बऱ्याच प्रकारचे वेल लावलेले आहेत. आज मी तुम्हाला हा डफळीचा वेल आणि त्याच्या शेंगा दाखवते. नंतर पुढच्या वेळेस मी तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या मी कशा लावलेल्या आहेत घराच्या परिसरात, आपल्या घरी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत आपल्याला. तर आपण बाजारात ज्या भाज्या घेतो तर त्या भाज्यांच्यावर खूपच अशी कीटकनाशकं आणि रासायनिक खतं वगैरे फवारलेली असतात, तर त्या आपल्या आरोग्याला चांगल्या नसतात. त्यामुळं जास्तीत जास्त भाज्या सेंद्रिय प्रकारे आणि आपल्या घरासाठी लागणाऱ्या ज्या जो भाजीपाला आहे तो सेंद्रियरित्या पिकवण्याचा माझा प्रयत्न असतो. घरी लागणारी फळं आणि भाज्या. तर हा बराच परिसर आहे आजूबाजूचा, तर त्यात अनेक प्रकारची फळझाडं, पालेभाज्या, त्यानंतर अशी वेलवर्गीय भाज्या, सीझनेबल भाज्या अशा मी लावत असते. तर एवढे उंच गेलेत शेंगा की माझा काय हातच पुरेना शेंगांना काढायला. त्या शेवटी आमचे हे आले मदतीला, त्यांनी मला शेंगा काढून दिल्या जरा वरच्या, आणि त्यांचाही हात पुरेना तर शेवटी त्यांनी एक स्टूल आणला आणि स्टूलवर चढून आम्ही ह्या शेंगा सगळ्या काढून घेतल्या. तर असा आपण स्वतः लावलेला जो भाजीपाला असतो आणि तो ज्यावेळेस असा तोडायला येतो किंवा हार्वेस्टिंगला येतो तर त्यावेळेस तो जो आनंद असतो ना, तो आपल्याला कुठल्याही बाजारात किंवा कुठेही आपल्याला मिळत नाही. असा विकत भाजीपाला आणून तर आपल्या घरच्या भाजीपाल्याची सर कुठल्याही विकतच्या बाजारच्या भाजीपाल्याला नाही येत त्याची चव का काय माहीत. म्हणजे आपण त्यासाठी कष्ट घेतलेले असतात किंवा आपण स्वतःच्या हाताने ते तोडतो, लावतो, त्यामुळं आपल्याला ते जास्त चविष्ट लागतं. ते इकडं काही वांग्याची झाडं पण लावलेली आहेत मी, आणि ही थोडीशी फुलझाडं, शोभिवंत झाडं, असा हा माझ्या घराचा परिसर आहे. आणि इकडे पलीकडे मी आता मिरची लावली परवा, तिखट मिरच्या, एकदम काळी मिरची असते तिखटवाली, तर ती मिरची आम्हाला आवडते सगळ्यांना तिखटवाली. तर त्या मिरचीची काही रोपे दहा पंधरा मी लावलीत.
तरी पास भरपूर अशा शेंगा निघत आहेत. तर ह्या डफळच्या वेलीला खूपच पीक असतं. एकच वेल आहे ह्याला, पण एवढ्या शेंगा आहेत की अगदीच पाना पानाला त्यात शेंगा लागलेल्या आहेत, पाना इतक्याच दाट. तर बऱ्याचशा शेंगा आम्ही काढल्या. आता एक टोपली जवळजवळ भरत आली. मला आता दुसरी टोपली आणावी लागेल घरात जाऊन. स्टूलवर चढून ह्यांनी वरच्या शेंगा काढून दिल्या, कारण माझा हातच पुरत नव्हता तिकडे. आणि एवढ्या आलेल्या शेंगा वाया घालवणं पण बरोबर वाटत नव्हतं. त्यामुळं मग वर चढून, स्टूलवर चढून शेंगा काढल्या त्या सगळ्या. तर जवळजवळ दोन टोपली मला शेंगा सापडल्या. दोन टोपली भरून शेंगा सापडल्या. तर एवढ्या मला काही लागणार नव्हत्या शेंगा. तर मग जवळच माझ्या दोन जाऊबाई राहतात, तर त्यांना मी ह्यातल्या शेंगा मला थोड्याशा भाजीसाठी आणि भात करण्यासाठी ठेवल्या आणि बाकीच्या शेंगा मी त्यांना घेऊन जाणार आहे आता. तर आता हे मी टोपल्या घे उचलून आता घरात घेते आणि यातल्या मला पाहिजेत तेवढ्या काढून मी आता राहिलेल्या शेंगा शेजारीच पलीकडच्या बाजूला माझ्या दोघी जाऊबाई राहतात, तर त्यांना देणार आहे. तर आम्ही जरी वेगळं राहत असलो तरी एकमेकांच्याकडे जो भाजीपाला वगैरे असतो किंवा शेतातला काही भाजीपाला असतो तो आम्ही एकमेकींना देत असतो. तर आता मी अगोदर थोडेसे शेंगा सोलून घेते, कारण मला मसाले भात करायचा आहे. मी एक प्लेटभर शेंगा सोलून, दाणे सोलून घेतले त्याचे. आणि आता मी तुम्हाला मसाले भाताची रेसिपी पण दाखवते कसं करायचं ते. तर हे एक साधारण प्लेट भरून मी असे हे दाणे सोलून घेतलेत आणि एक ते दीड वाटी तांदूळ घेतला आहे, दोन कांदे चिरून घेतले, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी हिरवी मिरची उभी चिरून घेतली. आता इकडे कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये फोडणी करून त्यात आपल्याला जिरी, मोहरी, हिंगाची फोडणी केली. नंतर त्यात कांदा घालायचा.
आता कांदा घालून छान परतायचं आहे आपल्याला हे. तर असं कांदा मस्त गुलाबी रंगावर परतून झाला की त्यात हिरवी मिरची आणि टोमॅटो घालायचे आणि ते पाच मिनिट परतायचं. एकदम साध्या पद्धतीचा हा मसाले भात आहे, पण खूपच चविष्ट लागतो. त्यानंतर थोडीशी हळद घातली, एक छोटा चमचा. हळद घातल्यानंतर आपलं घरगुती काळं तिखट आहे ते छोटे दोन चमचे काळं तिखट घातलं आणि हे चांगलं हलवून घेतलं आता वाटण. आणि आता ह्यात आपल्याला थोडासा आपला गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला कुठल्याही ब्रँडचा आपल्याकडे जो असेल अवेलेबल तो घालायचा आणि हे दाणे घालून घ्यायचे आणि त्या मसाल्यात ते छान परतून घ्यायचे. आता हे दाणे छान परतले की थोडीशी कोथिंबीर घालायची वरून आणि जे आपण धुवून ठेवलेले तांदूळ आहेत ते तांदूळ घालून परत थोडे तांदूळ पाच मिनिट परतून घ्यायचे. तर आता तांदूळ आणि ते डफळीचे दाणे आणि आपण घातलेले सर्व मसाले हे जरा एकजीव होईपर्यंत परतायचं. हे असं परतलं की सगळीकडे मसाले लागले जातात आणि भाताला छान चव येते. तर आता चवीप्रमाणे मीठ घालायचं, त्यात ते एक चमचा मीठ घातलं आहे आणि एका बाजूला मी इकडे जरा पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर हे एक पाच मिनिट हलवल्यानंतर पाणी गरम झाले आता हे. आता हे पाणी यात घालून घेते मी. आपले तांदूळ बुडून थोडंसं पाणी वर राहील एवढंच पाणी घालायचं आहे. आणि एकदा चांगलं सरसरीत हलवून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावायचं. तुम्ही पातेल्यातही करू शकता. तर आता मी कुकरमध्ये केलं आहे, तर आता कुकरचं झाकण लावून मी एक दोन ते तीन शिट्ट्या करून घेते. तर आता कुकरच्या दोन तीन शिट्ट्या केल्या की हे छान शिजतात दाणे आणि राईस. दोन शिट्ट्यातसुद्धा शिजतो चांगला. आणि आता हा असा मस्तपैकी असा राईस तयार आहे. आता त्याच्यावर वरून कोथिंबीर घालूया.
आणि हे पहा, असा मस्त अशा चवीचा डफळीच्या दाण्यांचा मसाले भात तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर ह्या शेंगा अवेलेबल झाल्या तर तुम्ही नक्की करून पहा. थंडीच्या दिवसात बाजारात पण मिळतात शेंगा ह्या भरपूर. तर असा हा डफळीच्या शेंगापासून तयार केलेला.